मराठ्यांच्या इतिहासात 310 अफगाण सैन्य आणि 40 हिंदुस्थानी सैन्याने हजारोच्या संख्येने आधुनिक तोफा व बंदुकीने सज्ज बलाढ्य अशा शत्रू सैन्याला शौर्याची पराकाष्ठा करत महिनाभर झुंजत ठेवले. हे युद्ध शत्रू सैन्यासमोर एक बचावात्मक संघर्ष होता की स्वातंत्र्य समराची नांदी? मी डॉक्टर सलीम पिंजारे, इतिहास संशोधक, संस्कृती अभ्यासक आणि लेखक. खरं खोटं यूट्यूब चॅनलद्वारे एका विशेष एपिसोडच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मराठ्यांच्या इतिहासातील एका दुर्लक्षित गावाचा अपरिचित इतिहास व रोमहर्षक भूतकाळ आपल्यासमोर घेऊन होतो आहे. तर तयार राहा.